हर्षवर्धन सपकाळ औरंगजेबाच्या कबर प्रकरणावरून काय म्हटलेत पाहूयात औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी करणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जाज्वल्ली इतिहास पुसण्याचा प्रकार आहे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी स्टंट करू नये औरंगजेब जेवढा जे क्रूर होता तेवढ्याच क्रूरपणे महाराष्ट्रातील फडणवीस सरकार वागत आहे घाशीराम कोतवालाप्रमाणे गृह विभाग चालतोय का असा प्रश्न पडतोय औरंगजेबाची कबर म्हणजे वीरत्वाची कबर नाही तर ती कबर क्रूरपणाची आहे त्यामुळे ती कबर शिवाजी महाराजांच्या जाजवल्ली इतिहासाची साक्ष देखील आहे का महाराष्ट्रातून हटवली जावी नाही तर बाबरीची पुनरावृत्ती होईल असं ते म्हणतात औरंगजेबाची जी कबर आहे ती शिवाजी महाराजांचं जे शौर्य आहे आणि शिवाजी महाराजांचा पराक्रम जो आहे हा दर्शवणारी देखील ती त्या ठिकाणी त्यांची कबर आहे आणि शिवाजी महाराजांचा मृत्यूनंतर अठ्ठावीस वर्षांनी औरंगजेबांचा मृत्यू झालेला आहे आणि अशा परिस्थितीत ती कबर त्या ठिकाणी जी आहे ही कबर म्हणजे इतिहासाचा एक महत्त्वाचा तो पुरावा पण आहे आणि दुसऱ्या बाजूला हिंदू म्हणून जी संस्कृती आपल्या देशामध्ये जी सांभाळली जाते जी त्या संस्कृतीसोबत जो अध्यात्म आहे जी परंपरा आहे जी संस्कृती आहे ती संस्कृती देखील आपल्याला जी शिकवण देते त्यानुसार आपण बोललं पाहिजे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल हे जर त्याचं अनुकरण करत असतील तर त्यांनी त्यांच्या या वक्तव्याचा आणि या स्टंटचा त्यांनी विचार करावा रावणा औरंगजेब जितका क्रूर होता आणि ज्या पद्धतीनं राज्यकारभार चालवत होता था, तेवढ्याच क्रूर पद्धतीनं आज देवेंद्र फडणवीस सरकार हे त्याच तेवढ्याच क्रूर पद्धतीने आज वागत आहे संतोष देशमुखची झालेली हत्या हे क्रूरपणाचं एक, एक लक्षण आहे स्वारगेटमध्ये झालेला बलात्कार हा त्याचं लक्षण आहे रावेरच्या खासदार ज्या केंद्रात मंत्री आहेत त्यांच्या घरातील लेकीबाळी सुरक्षित नाही हा त्यातला पुरावा आहे त्यामुळे घशीराम कोतवाल महाराष्ट्राचा गृहविभाग चालतो आहे का हाही प्रश्न त्यानिमित्त आहे औरंगजेब हा निश्चित क्रूर होता त्यांनी त्यांच्या क्रूरपणाचे स्वतःचा जो भाऊ होता दाराशिका त्याचा त्यांनी खून केला त्यांचा जो दुसरा छोटा भाऊ होता त्याला विष देऊन त्यांचाही मृत्यू औरंगजेबाने केला स्वतःचे जे, जे वडील आहेत शहाज यांनाही त्यांनी नजर ठेवलं त्यामुळे एकंदरीत त्यांनी त्यांच्या घरच्या लोकांनाही सोडलं नाही इतका क्रूर औरंगजेब होता आणि और अशा क्रूर माणसाची जी, जी काही कुठे काही कवर कवरविवर असेलही तर ती क्रूर म्हणूनच त्या ठिकाणी आहे त्यामुळे तो काही वीरत्वाची ती कबर नाही आणि ती क्रूरपणाचीच कबर आहे आणि ती कबर शिवाजी महाराजांच्या जाज्वल्य इतिहासाची साक्षी देखील एका बाजूला आहे